खूप वेळा काय होतं ना, मग आता 2 तारीख आली आहे, 10 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांचे पगार येतात आणि पगार आला की ह्याचं बिल भर, त्याचं बिल भर, असं करत करत आपला सगळा पेमेंट आहे तो संपून जातो. त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचा असा एक नंबर मी आज सांगणार आहे. तो नंबर तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. वॉलेटमध्ये कसा ठेवायचा, काय ठेवायचं सगळं सांगणार आहे. कधीही तुम्हाला पैशाची कमतरता भागू नये, तुम्हाला असं वाटू नये की तुमच्या खिशातले पैसे संपतायत आणि अगदी संपले तरी तुमच्याकडे तसा स्रोत असावा, तसं सोर्स असावं ज्यामध्ये तुमच्याकडे लगेच परत पैसे येतील, कोणीतरी देईल किंवा कशाचे तरी नोट सुट्टे होऊन काहीतरी होईल, कुठेतरी कसले तरी पैसे तुम्हाला परत मिळतील. तुम्हाला काय करायचं, एक साधा असा पांढरा पेपर घ्यायचा. मी जस्ट दाखवण्यासाठी हा पेपर घेतला आहे. साधा असा पांढरा पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर निळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. असा निळ्या रंगाचा पेन, शक्यतो मी मॅजिकल नंबरसाठी पेनचा सेटच घेऊन ठेवलेला आहे. सगळ्या रंगाचे नंबर्स वेगळ्या वेगळे डिनोट करतात. आजच्यासाठी तुम्हाला निळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि ह्या पेनवर तुम्हाला 520, 741 आणि 808 हे 3 नंबर लिहायचे आहेत. 520, 741 आणि 808. हे तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला एका छोट्या पेपरमध्ये लिहिलं तरीही चालेल. फोल्ड करायचं आणि तुमच्या चार फोल्ड कशी करायची तर सांगते. फोल्ड जे आहे आतल्या बाजूने आपल्याकडे फोल्ड करायची, म्हणजे ते पैसे आपल्याकडे येत आहेत. आणि तुमच्या अशा कप्प्यात ठेवायचं आहे जिथे सारखा सारखा तिथे हात लागणार नाही, सारखं त्याला काढायची गरज पडणार नाही, असं तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये ठेवायचं आहे. हे तुम्ही तुमच्या छोट्या वॉलेटमध्ये किंवा कायमस्वरूपी मोठ्या पर्समध्ये किंवा जेंट्सनी त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. पैशाचे सोर्स आहेत ते वाढत राहतील आणि त्याचबरोबर तुमच्याकडे कधीच पैशाची कमतरता वाटणार नाही. कोणत्या ना कोणत्या रूपात प्रमोशन, जॉब, काही ना काही रूपात तुमच्याकडे पैसे येत राहतील. खूप महत्त्वाचे नंबर आहेत, नक्की करून बघा.